ए आयकडून आपल्याला हवं तसं उत्तर मिळवणं म्हणजे खरंच कधीकधी तारेवरची कसरत वाटते, नाही का? पण विचार करा, जर फक्त आठ, हो, फक्त आठ सोपी वाक्य वापरून आपण ए आयला एखाद्या एक्सपर्टसारखं कमांड करू शकलो तर? चला तर मग या प्रॉम्प्ट इंजिनियरच्या सिक्रेट टूलकिटमध्ये जरा डोकावून पाहूया. आपण सगळेच आता ए आय वापरतो आणि हा अनुभव तर हमखास आला असेल. आपण विचारतो एक साधा प्रश्न आणि ए आय काय करतो? तो आपल्यासमोर माहितीचा अख्खा डोंगर उभा करतो. आता त्यातलं नेमकं आपल्याला काय हवंय हे शोधता शोधता तर पार दमछाक होते. मग प्रश्न हा आहे की या एवढ्या शक्तिशाली ए आयला आपल्या कंट्रोलमध्ये आणायचं कसं? याचं उत्तर आहे प्रॉम्प्ट इंजिनियरच्या टूलकिटमध्ये. आणि नाही, यासाठी कुठलंही कोडिंग वगैरे शिकायची अजिबात गरज नाहीये. हे आहेत फक्त काही सोपे जादुई शब्द, असे शब्द जे ए आयच्या प्रतिसादाची दिशाच बदलून टाकतात आणि सगळं नियंत्रण थेट आपल्या हातात देतात. चला तर मग उघडूया आपलं टूलकिट. पहिला भाग आहे ए आयची मानसिकता घडवण्याबद्दल. हो, अगदी बरोबर ऐकलं. ए आयने उत्तर देण्याआधीच आपण हे ठरवू शकतो की त्याने कोणाची भूमिका घ्यायची, किती क्रिएटिव्ह असायचं आणि किती आत्मविश्वासाने बोलायचं. तर ह्या भागातलं आपलं पहिलं हत्यार आहे वेक्टर अँकर प्रॉम्प्टिंग. नाव ऐकून थोडं टेक्निकल वाटेल, पण काम एकदम सोपं आहे. जसं आपण जहाजाला अँकर टाकून एका जागी स्थिर करतो ना, अगदी तसंच हे तंत्र ए आयला एका विशिष्ट विषयात अँकर करतं. म्हणजे मग ए आय विषयांतर करतच नाही. आणि हे बघा, हे किती सोपं आहे. फक्त एक वाक्य, एक मेकॅनिकल इंजिनिअरिंग संरेखित सहाय्यक म्हणून कार्य करा. बस एवढं म्हणायचा अवकाश की ए आय एका सामान्य चॅटबॉटमधून थेट एका तज्ज्ञ इंजिनियरची भूमिका घेतो आणि त्याची उत्तरंही त्याच दर्जाची येतात. आता समजा आपल्याला ए आयकडून उत्तरं हवी आहेत, पण कधी एकदम मुद्देसूद तर कधी एकदम भन्नाट क्रिएटिव्ह. यासाठी आहे TemperatureStyleControl. नावाप्रमाणेच हे तंत्र आपल्याला ए आयच्या creativity चा थर्मोस्टॅट आपल्या हातात देतं आणि तेही कोणत्याही कोडिंगशिवाय. हे बघा, पर्याय किती स्पष्ट आहेत. जर ठोस, अचूक उत्तर हवं असेल तर त्याला सांगायचं, स्थिर, निश्चित आउटपुट द्या. आणि जर नवनवीन आयडियांचा पाऊस पाडून घ्यायचा असेल तर म्हणायचं, विविध सर्जनशील पर्याय द्या. म्हणजे सगळा कंट्रोल आपल्या हातात आहे. ए आयची एक खूप वाईट सवय आहे. त्याला एखादी गोष्ट माहीत नसली की तो स्वतःच्या मनानेच काहीतरी रचून सांगतो. यालाच हॅल्युसिनेशन असं म्हणतात आणि हे खूप धोकादायक ठरू शकतं. म्हणूनच आपल्या टूलकिटमध्ये आहे एक सुरक्षा कवच, HallucinationInhibitor, जे अशा खोट्या माहितीला वेळीच रोखतं. आणि हे थांबायचं उपाय किती साधा आहे बघा. आपण ए आयला फक्त एवढंच सांगायचं, अनिश्चित असल्यास अंदाज लावण्याऐवजी अनिश्चितता सांगा. ही एक छोटीशी सूचना ए आयला प्रामाणिक बनवते. मग तो चुकीची माहिती देण्यापेक्षा मला माहीत नाही हे सरळ मान्य करतो.
ओके, तर आपण ए आयची मानसिकता तर सेट केली. आता वळूया दुसऱ्या भागाकडे, म्हणजे त्याच्या आउटपुटवर नियंत्रण मिळवण्याकडे. इथे आपण हे शिकणार आहोत की ए आयचं उत्तर नेमकं कसं दिसावं, किती लांब असावं आणि कोणत्या फॉर्मॅटमध्ये असावं हे आपण कसं ठरवू शकतो. असं होतं का कधी की एक छोटासा प्रश्न विचारला आणि ए आयने त्यावर अख्खं पुस्तक लिहून दिलं? अशा वेळी कामाला येतं TokenEconomyPrompting. हे तंत्र ए आयला शब्दांची काटकसर करायला शिकवतं आणि फक्त महत्त्वाचं तेच बोलायला भाग पाडतं. उदाहरणार्थ ही सूचना बघा, तांत्रिक अर्थ न गमावता वीस टक्के शब्दात उत्तर द्या. ही एकच ओळ ए आयला अनावश्यक बडबड करण्यापासून थांबवते आणि आपल्याला थेट मुद्द्याचं एकदम संक्षिप्त उत्तर मिळवून देते. आता एक वेगळी गंमत. एकच विषय आपल्याला कधीकधी एकदम सोप्या भाषेत समजून घ्यायचा असतो, तर कधी अगदी खोलवर जाऊन. इथेच डेप्थ कोइफिशियंट कंट्रोल खूप उपयोगी पडतं. हे आपल्याला ठरवू देतं की उत्तर एका शाळकरी मुलाच्या पातळीचं हवंय की एखाद्या तज्ज्ञ संशोधकाचं. हे अगदी सोपं आहे. डेप्थ वन म्हणजे शाळेतल्या मुलाला समजेल असं उत्तर. डेप्थ टू म्हणजे डिप्लोमा लेवल, डेप्थ थ्री इंजिनिअरिंगसाठी आणि डेप्थ फोर थेट तज्ज्ञांसाठीची सखोल माहिती. म्हणजे आता माहितीची खोली किती असावी हे सुद्धा आपल्याच नियंत्रणात आहे. ए आयशी बोलताना हे कधी लक्षात आलंय का? एक प्रश्न विचारल्यावर तो एका फॉर्मॅटमध्ये उत्तर देतो, दुसरा विचारल्यावर फॉर्मॅटच बदलून टाकतो. ही डोकेदुखी थांबवण्यासाठी आहे आउटपुट स्टेबिलिटी लॉक. हे उत्तरांच्या स्वरूपाला एकाच फॉर्मॅटमध्ये लॉक करून ठेवतं. आणि याचं सिक्रेट काय आहे? तर फक्त एक छोटीशी आज्ञा, नंतरच्या उत्तरांमध्ये रचना बदलू नका. बस, हे एक वाक्य आपल्या संपूर्ण संभाषणात एक समानता आणि सुसूत्रता आणतं. आतापर्यंत आपण हे पाहिलं की ए आयने काय बोलावं आणि ते कसं दिसावं. पण आता आपण येतोय सर्वात शक्तिशाली भागाकडे, ए आयने कसा विचार करावा यावर नियंत्रण. हो, आपण त्याच्या विचार करण्याच्या प्रक्रियेलाच थेट मार्गदर्शन करू शकतो. आपलं पहिलं साधन आहे रिझनिंग पाथ शेपिंग. याचा विचार एखाद्या जी पी एस सारखं करा. हे ए आयला गोंधळलेल्या रस्त्यांऐवजी एका सरळ तर्कशुद्ध मार्गावरून विचार करायला लावतं. यामुळे उत्तर भटकत नाहीत आणि निष्कर्ष अधिक अचूक येतो. आपण फक्त इतकं सांगायचं, समांतर तर्कांऐवजी रेषीय चरणांमध्ये विचार कर. आणि मग ए आय काय करतो? तो आधी पायरी एकवर विचार करतो, मग पायरी दोनकडे जातो आणि मगच पायरी तीनवर निष्कर्ष काढतो. एका वेळी एकच टप्पा, ज्यामुळे गोंधळाला जागाच उरत नाही. आपण जेव्हा प्रॉम्प्ट लिहितो तेव्हा त्यात कधीकधी खूप अनावश्यक माहिती, संदर्भ किंवा काहीतरी कथा असते. ए आय यात गोंधळून जाऊ शकतो. अशा वेळी AttentionFocusOverride हे साधन लेझर बीमसारखं काम करतं. ते ए आयला सांगतं की बाकी सगळं विसरून जा आणि फक्त मुख्य कामावर लक्ष केंद्रित कर.
उदाहरणार्थ, ही थेट आज्ञा बघा: फक्त ऑपरेशनल भागावर लक्ष केंद्रित कर, पार्श्वभूमी कथेत दुर्लक्षित कर. ही सूचना ए आयसाठी जणू काही ब्लिंकर्ससारखं काम करते. तो आजूबाजूच्या अनावश्यक तपशिलाकडे पाहतच नाही आणि थेट कामाला लागतो. तर ही होती आपल्या टूलकिटमधली आठ हत्यारं. पण खरी मजा ही हत्यारं वेगवेगळी वापरण्यात नाहीये. खरी कला आहे ती एकत्र वापरण्यात. जेव्हा आपण ही साधनं एकमेकांत गुंफायला शिकू, तेव्हा आपण एक सामान्य वापरकर्ते न राहता एक कुशल ए आय कारागीर बनू. तर या टूलकिटमुळे मिळतं तरी काय? ए आयवर अचूक नियंत्रण, उत्तरांमध्ये जास्त अचूकता, कामात प्रचंड वेग आणि सर्जनशीलतेचे नवे दरवाजे उघडतात. थोडक्यात सांगायचं तर हे आपल्याला एका सामान्य युजरपासून एका प्रो लेव्हल ऑपरेटरमध्ये बदलून टाकतं. आणि जाता जाता एक प्रश्न सोडून जातो. जसजसा ए आय आपल्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग बनतो आहे, काय वाटतं, ए आयला योग्य कमांड देण्याचं हे कौशल्य म्हणजेच प्रॉम्प्ट इंजिनिअरिंग ही भविष्यातील एक नवीन मूलभूत साक्षरता, म्हणजे एक नवीन एबीसी बनेल का? यावर विचार नक्की करा.